तर नुकतेच आता IG साहेब येऊन गेले. जिल्हा पोलीस दलाच्या कामगिरीबद्दल एकंदरीत त्यांनी समाधानी व्यक्त केलं. जबाबदारी वाढल्यासारखं वाटतंय का आता?
जबाबदारी निश्चितच वाढलेलीच आहे. पोलीस दलामध्ये काम करत असताना ज्यावेळी तुमचं वार्षिक तपासणी होते त्यावेळी वरिष्ठांच्या ज्या काही सूचना असतात त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यावर निश्चितच जबाबदारी वाढलेली आहे.
आपण जे आता नवीन नवीन प्रयोग करता त्यामध्ये अगदी राज्य पातळीवर ज्या प्रकारे दखल घेतली गेली ती म्हणजे आपली समाधान हेल्पलाईन, काय सांगाल त्याबद्दल?
समाधान हेल्पलाईन ही मुळात पोलीस दलामध्ये काम करणारे जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ही सुरू करण्यात आलेली आहे. त्यांचे जे काही पोलीस अधीक्षक कार्यालयासंबंधित त्यांचे जे काही रजेचे प्रकरणं, बिल किंवा इतर वेलफेअरचे प्रकरणं, त्या संदर्भात त्यांना वारंवार इकडे यायला लागू नये आणि त्यांना त्यांची माहिती त्यांच्या जागेवरतीच मिळावी हा दृष्टिकोन ठेवून ही हेल्पलाईन सुरू करण्यात आली होती. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यात भाग घेऊन त्यांच्या बऱ्याच त्यांच्या समस्या सॉल्व्ह झालेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चितच एक पोलीस दलामध्ये एक समाधानाचं वातावरण पसरलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा जो इकडे येण्याचा जो वेळ जातो तो देखील त्यात वाचतो आहे, त्यामुळे निश्चितच त्यांची कार्यक्षमता देखील वाढलेली आहे.
आणखी आपले काही नवीन संकल्प किंवा नवीन काही योजना?
या ठिकाणी आम्ही नागरिकांसाठी एक नागरिक सुविधा केंद्र देखील सुरू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांचे पासपोर्टचे प्रकरणं असतात, चारित्र्य पडताळणीचे प्रकरणं असतात किंवा काही हॉटेल लायसन्सचे वगैरे जे प्रकरणं असतात ते त्यांची माहिती देखील त्यांना वेळेत मिळावी, त्याचा वेळेत निपटारा व्हावा आणि येथील कामकाज जास्त पारदर्शक व्हावं या दृष्टिकोनातून हे नागरिक सुविधा केंद्र देखील आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तसंच जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनच्या कामकाजाची माहिती वरिष्ठांना व्हावी, त्याचबरोबर तिथे देखील कामकाजामध्ये पारदर्शकता निर्माण व्हावी यासाठी आम्ही CCTV surveillance system सुरू केले. त्या ठिकाणी प्रत्येक पोलीस स्टेशनला 4 कॅमेरे बसवलेले आहेत. ते कॅमेरे एक प्रभारी अधिकाऱ्यांच्या रूममध्ये आहे, ठाणे अंमलदारकडे आहे, लॉकअप समोर आणि पोलीस स्टेशन बाहेर आहे. त्या माध्यमातून पोलीस स्टेशनचं कामकाज आणि त्याचे कामकाज देखील आम्हाला वरिष्ठ अधिकारी देखील आमच्या मोबाईल फोनवरती देखील पाहण्यात येणार आहे. आणि याचा शुभारंभ माननीय पालकमंत्री एकनाथराव खडसे साहेब यांच्या शुभहस्ते याचा प्रारंभ करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता एक जळगाव जिल्हा आपल्याला माहिती आहे अतिसंवेदनशील जिल्हा असल्यामुळं या ठिकाणी जातीय सलोखा राखण्यासाठी तरुणांचं योगदान घेण्यासाठी आम्ही एक जळगाव जिल्हा युवा सुरक्षा अभियान देखील सुरू करण्यात आलेलं आहे. 15 फेब्रुवारीला माननीय IG साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. त्या माध्यमातून जे जळगाव जिल्ह्यातील जे तरुण युवक आहेत, युवक युवती यांना देखील आम्ही पोलिसिंगच्या कामामध्ये त्यांना सहभागी करणार आहोत. त्या माध्यमातून मग दहशतवाद असेल, घरमालक भाडेकरू असतील, काही संशयित इसम असतील, संशयित वस्तूंची त्यांना माहिती मिळत असेल, त्याचबरोबर मुलींची छेडछाड आहे, सायबर क्राईम आहे, तरुणांचे काय प्रॉब्लेम्स आहेत त्याविषयी ते पोलिसांशी डायलॉग करू शकतील आणि त्या माध्यमातून काही महत्त्वाची माहिती ते पोलिसांशी देखील ते शेअर करू शकतील, जेणेकरून या ठिकाणी आम्हाला एक चांगली माहिती तरुणांकडून मिळू शकेल. त्याचबरोबर तरुणांचा देखील ह्या पोलिसिंगमध्ये जास्त चांगला उपयोग करून देण्याच्या दृष्टिकोनातून हा देखील आम्ही एक चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे.
नाशिक रेंजमध्ये आपली LCB team एक नंबरवर आहे. काही नवीन टिप्स त्यांना?
LCBच्या बाबतीत त्यांचं काम निश्चितच चांगलं आहे. मुळात आपल्या ठिकाणी गेल्या वर्षी काही चांगल्या घरफोडीचे काही केसेस, दरोड्याच्या आणि काही चांगले डिटेक्शन देखील झालेले आहे. परंतु आता त्यांना देखील जास्तीत जास्त जसं वाढते सायबर क्राईम्स आहेत किंवा आणखी काही नवीन नवीन टेक्नॉलॉजी जी तपासामध्ये वापरावं लागते त्याचा देखील जास्तीत जास्त वापर करून आमचं यावर्षी आणखी जास्तीत जास्त LCB जास्तीत जास्त म्हणजे टेक्निकली साऊंड करून त्यांच्या कामामध्ये आणखी सुधारणा करण्याचा प्रयत्न राहील.
रूल वाढतील का आता?
2013मध्ये नगर परिषदने काही सायलेन्स झोन डिक्लेअर केले होते, परंतु त्याचा इम्प्लिमेंटेशन होत नव्हतं. आम्ही आता कालच एक परिपत्रक काढलेलं आहे आणि आम्ही 2-3 दिवसामध्ये त्याचा पूर्णपणे पालन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांना देखील आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर आणखी देखील काही नवीन सायलेन्स झोन करता येतील का याचा देखील आम्ही अभ्यास करतो आहे.